जयसिंगपूरात ग्राम महसूल अधिकाऱ्यांना काठीने मारहाण, ग्राम महसूल अधिकारी तलाठी संघटना शाखा कोल्हापूरने केला निषेध. जयसिंगपूर येथील ग्राम महसूल अधिकारी प्रशांत अशोक काळे याच्यावर शासकीय कार्यालयात काठीने मारहाण केल्याच्या घटनेचा ग्राम महसूल अधिकारी तलाठी संघटना शाखा कोल्हापूर यांनी निषेध केला. याबाबतचं निवेदन शिरोळ तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
निवेदनात म्हटलं आहे की जयसिंगपूर येथील ग्राम महसूल अधिकारी प्रशांत काळे यांचेवर राजेश निळकंठ शिंदे या इसमाने शिवीगाळ करत शासकीय कामात अडथळा आणत लाकडी काठीने मारहाण केली, तसेच तुला कापून टाकीन अशी धमकी दिली. कोल्हापूरसारख्या पुरोगामी जिल्ह्यामध्ये असं कृत्य घडावं हे अत्यंत निंदनीय आहे. याबाबत ग्राम महसूल अधिकारी तलाठी संघटना शाखा कोल्हापूर यांनी निषेध केला आहे. हिंगोली जिल्ह्यातील तलाठी संतोष पवार यांची चावडी कार्यालयात चाकूने भोसकून निर्घृण हत्या करण्याचा प्रकार अवघ्या 6 महिन्यापूर्वी घडला आहे. त्यातच जयसिंगपूरमधील या भ्याड घटनेमुळे जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारीच नव्हे तर सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे खच्चीकरण झालं असून पुन्हा शासकीय कर्मचारी यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेचा ग्राम महसूल अधिकारी संघटना शाखा कोल्हापूर अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व मंडल अधिकारी हे घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तीव्र निषेध म्हणून आज एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलन पुकारत आहेत. सदर कृत्य शासकीय कर्मचारी यांना त्यांची कर्तव्य पार पाडण्यापासून प्रतिबंधित करण्याचा किंवा परावृत्त करण्याच्या उद्देशावर जोर देत आहे. त्यामुळे अशा प्रकारे चुकीची पद्धत समाजात निर्माण होऊन वैयक्तिक हिताच्या दृष्टीने शासकीय कर्मचारी यांच्यावर दबाव आणून धमकावून चुकीचे काम करून घेण्याची पद्धत रूढ होत आहे. असं असूनही जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीस पोलीस विभागामार्फत अटक करून नोटीस लागू करून लगेच संध्याकाळी सोडून देण्यात आले. शासकीय कर्मचारी यांच्यावर हल्ला करणे हे भारतीय न्यायसंहिता कलम 132 नुसार अजामीनपात्र गुन्हा असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.